नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण आलेलो शेतामध्ये. तर तुम्ही ऊस पाहू शकता. या ठिकाणी आळूची पानं आहेत. तर मस्त असं वातावरण आहे आणि आज थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं आहे. थोडंसं पावसाचं वातावरण, पण का पाऊस अजून काय तसं नाही आहे. हे थोड्याशा मिरचीची झाडं आहेत, ती खाण्यापुरती आपण लावलेली आहेत. ही थोडीशी अशी छानशी अशी मिरच्या पण त्याला भरपूर लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर काय झालं आहे, ऊसाला उन्नी झाली आहे, म्हणजे थोडासा किड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यासाठी औषध सोडायचं काम चाललं आहे. तुम्ही पाहू शकता असं खालून उन्नीचा प्रादुर्भाव झाल्या कारणानं खालून ते किडा त्याची मुळं खातो सगळे खालून. त्यासाठी औषध सोडण्याचं काम चालले, पण लाईट नाही आहे. लाईट आत्ताच गेली. त्यामध्ये मिरच्याची रोपं लावलेली आहेत, ती आता मोठी झाली आहेत आणि मिरच्या पण भरपूर लागलेली आहेत त्यांना. असं एकंदरीत ऊसाचं क्षेत्र आहे.